नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता आपले बाजरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बाजरी एकदम भारी झालेली आहे बाजरी. तर डायरेक्ट आता असं कडक ऊन तापलेलं मित्रांनो, तर असं ऊन जर तापलं ना तर आपल्याला भरपूर म्हणजे दिवाळी संपली का लगेच आपल्याला कापावं लागणार आहे. आपल्या पाहू शकता तुम्ही कसे पद्धतीने दाणे भरलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने दाणे भरलेले आहेत. बाजरी एकच नंबर आहे, तिला काही टेन्शन घ्यायचं कामं नाही. तर आपलं पिल्लू आपण बाजरी म मध्ये फिरायला घेऊन आलो, कारण की त्यालाही थोडंसं एका जागेवर ते राहत नाही, या राहत नसल्यामुळे त्याच्याला मग आपण मात्र म्हटलं थोडंसं फिरून येऊ शेतातून. तर थोडंसं शेतामध्ये फिरायला घेऊन आलो त्यांना, बाजरीच्या वावरामध्ये फिरायला आणलं आहे. आणि तुम्ही पाठी मागा पाहू शकता बाजरी कशी झालेली आहे आपली, एकच नंबर बाजरी झालेली मित्रांनो. तर बाजरीचं पीक यावर्षी खूपच चांगलं आहे आणि खूपच दर्जेदार आहे. फक्त पाऊस जेव्हा आपण कापणी वगैरे करतो, जेव्हा काढायच्या वेळेस तेव्हा पाऊस आला नाही पाहिजे, नाहीतर मग काय खरं नाही, पिकलेली बाजरी आपली वाया जाऊ शकतो मित्रांनो. कारण की पाणी पाणी पाऊस असा असतो आणि खायचा तोंडातला घास हा हिसकून घे घेतो पाऊस अशा पद्धतीने पडतो मित्रांनो. आता हा पिकलेला मग माल आहे, तर हा पाऊस जर आला तर असं आपला काही खरं नाही राहत, सगळं पिकाची वाट लावून लागतो मित्रांनो. म्हणून हा निसर्गाचा हा भरोसा आपण राहतो, निसर्ग हा कोणाच्या हातामध्ये राहत नाही. पाहू शकता मित्रांनो अशी बाजरी आपली, अशा पद्धतीने बाजरी आहे, पाहू तुम्ही कंस पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कंस आहेत, तर खूप भारी कंस झालेले आहेत आणि दाणे पण एकूण एक भरून आले मित्रांनो. परंतु आता पावसावरती जे किती आपल्याला राहू देतो आणि किती त्याला खायला ठेवतो हे आपण सांगू शकत नाही, कारण की हा पाऊस आपल्या हातामध्ये नसतो मित्रांनो. म्हणून हा पाऊस आपल्यापर्यंत पोचू देतो, घरापर्यंत जात नाही, तोपर्यंत आपल्याला खूप हा डोक्याला ताणच असतो मित्रांनो. पण बाकी निसर्गाच्या भरोश्यावरती आपण सोडून देतो, जे जेवढं भेटतं तेवढं आपल्याला वाढवावं लागतं आणि जेवढे गेलं ते तेवढं त्याच्या भरोश्यावर राहतो मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं जीवन खूप धोक्यात घालून काम करावं लागतं मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.